Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, श्रींचे सेवेकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. होळीमध्ये वाईट गोष्टींचा नाश होतो. आज आपण काही उपाय बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आर्थिक संकट नाहीसे होईल, पैशाचा पाऊस पडेल. हा उपाय करताच najar दोषही जाईल. Holika Dahan केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तीचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो. जीवनात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण खूप खास आहे. होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता आपल्याही आयुष्यात यावी यासाठी होळीची राख श्रद्धेने आपण आपल्या कपाळाला लावतो. होळीच्या दिवशी हा एक उपाय नक्की करून बघा. होळीच्या दिवशी सकाळी 10 वाजता पिंपळाच्या पानावर देवी लक्ष्मीचं आगमन होते. त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्याने सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जावं, पिंपळाला पाणी घालावं. यानंतर झाडाखाली बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करावा किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. मग ते श्रीसूक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टक असेल किंवा एखाद्या लक्ष्मीचा मंत्र असेल, त्याचं पठण करावं. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी नक्की दूर होतील. जर तुमच्या घरात एखादं लहान मूल सतत आजारी पडत असेल, सतत रडत असेल तर होलिकेचा भस्म एका कपड्यात बांधून त्या मुलाच्या उशाशी ठेवा. त्या मुलाच्या कपाळाला देखील लावा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल. तसेच जर najar लागली असेल तर ती लवकर नष्ट होईल. आर्थिक संकट दूर करण्यासाठी होळीचे भस्म लाल कपड्यात बांधून ते तिजोरीमध्ये ठेवा. याचसोबत त्या राखेची पुडी बांधा आणि ती पुडी तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल. घरात सुख शांती येण्यासाठी होळीचे भस्म एका डबीत ठेवा आणि एखाद्या शुभ मुहूर्तावर घरातील प्रत्येक कोपऱ्यात हा भस्म टाका. यामुळे घरातील भांडण मिटतात आणि घरात सुख शांती येते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.